Satara Lok Sabha मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही?
अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचा विचार
साहेब, दोन हजार एकोणीस साली आपण चूक सुधारली. दोन हजार एकोणीसला मतदारांना तुम्ही अपील केलं की चूक सुधारा. आता ते चूक सुधारल्यानंतर पुन्हा तुम्ही अपील करणार का की आता बाबा चूक सुधारलेली आहे, पुन्हा चूक करू नका?
नाही, काही सांगायची गरज नाही. सोलापूरचा मतदार अत्यंत समंजस आहे आणि तो योग्य निर्णय घेईल.
साहेब
सोलापूर सातारा
अच्छा, सातारा.
म्हणजे बरोबर प्रस्ताव आला तर चर्चा होणार नाही त्यावर.
कोणाची? नाही नाही, काही कारण नाही. ते भाजपमध्ये आहे.
तर अजून उमेदवारी जाहीर नाही झाली.
उमेदवारी जाहीर झालेली नाही. सात
आता ते भाजपमध्ये मी पाहिलं, सातारकरांनी सगळ्या रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
वंचितवर काय, वंचितवर नेमकं फिसकटण्याचं कारण काय? वंचित आघाडी बाहेर पडण्याचं कारण काय?
माहिती नाही. अजूनही आमचा प्रयत्न आहे की त्यांनी आमच्यावर यावं.
प्रकाश आंबेडकरांच्या अशा मागण्या काय आहेत की ते ते पूर्ण होत नाहीत? प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मागण्या काय आहेत त्या पूर्ण होत आहेत? बैठकीत काय झालं नेमकं?
त्या बैठकीत मी काही फारसा नव्हतो. आमचे काही सहकारी डील करत होते. अजून त्यांचं त्यांचा काय आग्रह आहे, त्यांचा कार्यक्रमाचा अर्ज आहे, त्याची चर्चा नाही होती आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली. आता प्रत्यक्ष जागेचा इश्यू आहे, त्या संबंधी ते त्यांचं काही जेन्युइन डिफिकल्टी दिसतात.
शिंदे चला आता.
जरांगे पाटलांची आणि तुमची काय चर्चा झालेली आहे का आत्ताच्या या दोन दिवसात?
नाही, मी त्यांना एकदाच भेटलो, ज्यावेळेस ते उपोषणाला बसले होते त्यावेळेस, त्याच्यानंतर नाही.
कारण की ते उमेदवार हे करणार,
वंचित वंचित आणि जरांगे पाटलांची
मराठा मराठा क्रांती मोर्चाला किती फरक पडेल?
निवडणूक लढवणार आहेत ते.
लोकशाहीमध्ये कुणाला उभं राहण्याचा अधिकार आहे, तो मान्य केला पाहिजे.
साहेब, जरांगे पाटलांनी जर प्रत्येक लोकसभेमध्ये उमेदवार उभे केले तर मराठा मतांवर याचा परिणाम आणि फरक पडेल का? विभाजन होईल का मतांचं?
आज कसं सांगू, तुझ्या निवडणुकीचं फॉर्म भरायची मुदत संपली, तिथं कुठेही त्यावेळी भाष्य करतील.
साहेब, एकच प्रश्न आहे शेवटचा, बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
कारण की उत्सुकता खूप आहे जिल्ह्याला.
दोन्ही माझ्या डाव्या उजव्या
म्हणून
कोणाच्या पारड्यात
जिल्ह्याला उत्सुकता खूप आहे.
तुम्ही कोणाच्या पारड्यात वजन टाकणार, त्यांच्या का यांच्या?
किंवा कुणाला सांगणार लढायला?
का माझं काम करा सांगणार?
ते दोघंही त्यांची सगळी शक्ती पक्षाच्या फायद्यात टाकणार.